मी जितेंद्र मोहन, राहणार पुणे, हडपसर, मगरपट्टा. मी माझा एक ट्रस्ट माझ्या सहकाऱ्यांबरोबर स्थापन केलेला आहे. माझे सहकारी आहेत डॉक्टर राजीव लोचन, नितीन पाटील, मिसेस निलिमा पाटील आणि शबीर पुनावाला आणि पवन भार्गव, असे आम्ही 7 लोक आणि अश्विन सिंगल हे ट्रान्सपोर्टर आहेत. असे 7 लोकांनी आम्ही हा ट्रस्ट स्थापन करून गरीब पीडित अशा विद्यार्थ्यांसाठी, मुलींसाठी ग्रामीण भागामध्ये याच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये, त्यानंतर रिमोट प्लेसेसमध्ये, तसं यावर्षी आम्ही फार कर्जतच्या खाली जांभूळपाडा इथंसुद्धा आम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी स्कूल किट, त्याच्यानंतर निरनिराळ्या वेळेस आजारीपणामध्ये म्हाताऱ्यांसाठी चष्मे, क्रॅट्रॅक वगैरे या गोष्टी, बायकांसाठी वुमन एम्पॉवरमेंट खाली आपण एक हे सुद्धा चालवतो, तिथं त्यांना शिक्षण दिलं जातं. प्रशिक्षण, शिलाई, अमकं तमकं निरनिराळ्या गोष्टी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण या गोष्टी करत असतो. त्यासाठी आमचा रिच ट्रस्ट हा गेले इतके वर्ष काम करतो आहे, परंतु मध्ये 3 वर्षाचा जो वेळ होता, 4 वर्षाचा, कारण आम्ही सर्वजण वयाने, स्पेशली मी, लोचन, आम्ही 3-4 जण, माझं वय एकूण 80 आहे, तरी पण मी एक सामाजिक दायित्व आपलं, आपण जे समाजाने आपल्याला दिलं आहे ते आपण काही ना काही कारणाने त्याची परतफेड करावी. आणि आता मला एक आनंद आहे की नवीन तरुण पिढी आणि यंग जनरेशन जी आहे ती याच्यामध्ये सहभाग घ्यायला खूप आत्मीयतेने तयार असते. आणि त्यासाठी मला सर्वांना अपील आहे की ज्यांना जसं जमल त्यांनी आपलं फुल नाही फुलाची पाकळी समजून काही ना काही डोनेट करावं. त्याच्यासाठी माझ्या ट्रस्टमध्ये 12A आहे, 80G आहे, आता CSR 1सुद्धा रजिस्टर झालेला आहे आणि सरकारच्या सर्व नियमाप्रमाणे त्या त्या ट्रस्टला असतात. ते सर्व नियमाप्रमाणे पूर्णपणे पारदर्शक, पै न पैचा पारदर्शकता आमच्या ट्रस्टमध्ये आहे. आणि माझी सर्वांना अपील आहे, मला जमेल तसं माझी वेबसाईट बघा. वेबसाईटवरती जे निर्णय आयाम आहेत त्या गोष्टीमध्ये आम्ही काय करतो, एक एज्युकेशन, दुसरं वुमन एम्पॉवरमेंट, तिसरं मुलींचं सबलीकरणसाठी आणि चौथं वनरेबल म्हणजे ज्या ज्या गोष्टी कुणी करू शकत नाहीत. उदाहरणार्थ मेंटल हॉस्पिटल पुण्यातलं, त्या ठिकाणीसुद्धा आम्ही रुग्णांसाठी वॉटर कूलर, वॉटर प्युरिफायर वगैरे सगळ्या गोष्टी बसून जशी कोणाची डिमांड येईल त्याप्रमाणे आपण थोडं ना थोडं जेवढं जमेल थोडं करण्याचा प्रयत्न करतो. जसे फंड अवेलेबल होतात, पैसे मिळतात, लोक तुमच्यासारखे दानी आमच्याकडे जेव्हा येतात आणि सांगतात या भागामध्ये काम करण्याची गरज आहे, त्या भागामध्ये आम्ही प्रयत्न करतो फिरण्याचा. जास्त करून ग्रामीण भाग, वनवानी कल्याण कल्याण आश्रम वगैरे असे जे रिमोट प्लेसेस आहेत तिथं. आता आमचं एक सगळ्यात मोठं अचिव्हमेंट जी आहे ती म्हणजे मावळामध्ये 75 वर्षानंतर आत्ता त्या ठिकाणी त्या गावांमध्ये आम्ही रेल्वे लाईट पोचू शकलो MSEBची. त्यासाठी म्हणजे त्या ठिकाणी जिथं काही ठिकाणी वस्त्यांवरती 15 घरं, 10 घरं आणि MSEBच्या याच्याप्रमाणे जर का त्या ठिकाणी त्यांना तिथं नेण्यासाठी 25 पोल, 30 पोल लागणार असतील तर ते त्यांना शक्य नाही. त्याचबरोबर आता आमचा एक प्रयत्न चालला आहे सौर ऊर्जा. सर्व शाळांना शक्यतो सौर ऊर्जा कशी देता येईल याच्यासाठी आमच्याकडे प्लॅन तयार आहेत. फक्त आम्हाला तुमच्यासारखे दातांची गरज आहे. त्यांनी दिलेत की त्या त्याप्रमाणे मी एक एक शाळा कव्हर करणार आहोत.
नमस्कार, आपण पाहतात Awaj Lokashahicha. मी आज जिथं उभा आहे ती फार मोठी उंची आहे, पण ही माझ्यासाठी उभी राहणारी उंची नाही, तर माझ्या शेजारी जी व्यक्ती आहे ती वयाच्या 80 पार केलेली व्यक्ती आहे आणि समाजसेवेचं व्रत हात घेऊन ह्यांनी ह्यांच्या कार्याची उंची वाढवलेली आहे. हे सांगण्याचा मनस्वी आनंद होतो आहे की यांनी रिच सोसायटी नावाने एक संस्था स्थापन केलेली आहे आणि ती दीन दलित दुबळे पिचलेले यांची आसरू पुसण्याचं काम करते. याच्यामध्ये शैक्षणिक व्यवस्था असेल, महिलांचं सबलीकरण असेल, मुलींना सक्षम करण्याची जी काय व्यवस्था आहे ती असेल, दीनदुबळ्यांच्या अनंत अडचणीचा काम करणारी ही संस्था हे यांच्या 5-6 लोकांच्या युनिटीमध्ये काम करते. हे सर्व सेवानिवृत्त कर्मचारी आहेत आणि विशेषतः त्यांचं मत आहे, या समाजानं आम्हाला बरंच काही दिलं होतं, त्या समाजाची परतफेड करण्याची किमया आता आम्हाला करावी लागते. या वयामध्ये दुसरं काही करायचं नसून समाजसेवा करायची आणि त्या समाजसेवेच्या वृत्तीने ह्यांची आता उंची वाढलेली आहे आणि ते एवढ्या उंचावर आहेत. तुम्ही पाहत असाल, इथं सभोवताली आणि भोवताली पाहिलं तर इमारतीसुद्धा लहान वाटतात आणि माझ्या शेजारी असलेले मोहन उर्फ पापा हे त्यांच्या कार्याने उंचीने वाढलेले आहेत. म्हणूनच म्हणतो, त्यांनी दिलेलं आश्वासन, त्यांनी केलेलं आव्हान आपण सर्वांनी एका अगदी मनपूर्वक विचार करावा, त्यांनी सांगितलेल्या घटनेचा अभ्यास करावा.